आजची गोष्ट आहे एका लोभी राजाची. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. इंद्रप्रस्थ नावाचा राजा एका आटपाट नगराचा राजा होता. त्याच्या राज्यात सर्व काही छान चालले होते. सर्व काही छान होते, पण तरीही राजा अस्वस्थ होता, कारण त्याच्याकडे भरपूर धन होते. तरीही त्याला अजून धन मिळावे असे नेहमी वाटे. त्यामुळे तो नेहमी अस्वस्थ असे आणि आपण अजून धन कसे प्राप्त करावे या विचारात तो मग्न असे. परंतु एके दिवशी त्याच्या दरबारात एक थोर तपस्वी येतो. तपस्वीला पाहून राजा खुश होतो. राजा तपस्वीची 2 दिवस मनोभावे सेवा करतो. राजाने केलेल्या सेवेला पाहून तो तपस्वी खुश होतो व त्याला म्हणतो, राजा, तू माझी जी सेवा केली आहेस त्याने मी प्रसन्न झालो आहे. सांग राजन, तुला काय हवं आहे? तू पाहिजे तो वर मागू शकतो. तेव्हा राजा खुश होतो. राजा पहिल्यापासूनच लोभी असल्याकारणाने राजा म्हणतो, मला असा वर द्या की मी ज्या वस्तूला हात लावेन ती सोन्याची झाली पाहिजे. तपस्वी म्हणतो, राजन, नीट विचार कर. मी तर तुला वर देणारच आहे, पण तू जो वर मागत आहेस तो वर मी तुला दिल्यानंतर तू पश्चाताप करशील. परंतु राजा आपल्या मागणीवर ठाम असतो. तपस्वी म्हणतो, ठीक आहे, आणि तपस्वी तथास्तु म्हणतो. तथास्तु बोलल्याबरोबर राजाला नवीन शक्ती प्राप्त होते. मिळालेले वर हे खरे आहे का हे जाणून घेण्याची त्याची इच्छा होते. राजा लगेच शेजारच्या आपल्या सिंहासनाला हात लावतो. हात लावताच राजाचे सिंहासन सोन्याचे होते. राजा अत्यंत खुश होतो. मग तो पुढे ज्या वस्तूंना हात लावतो त्या सर्व वस्तूंचे सोन्यामध्ये रूपांतर होते. थोड्या वेळात राजाला भूक लागते. मग भूक लागल्यामुळे राजा फलाहार घ्यावे असा विचार करतो. राजा फलाहार घ्यायला जातो, पण राजा जसा फळे खाण्यासाठी हातात घेतो, राजाच्या हाताचा स्पर्श झाल्याबरोबर ती फळेही सोन्याची होतात. त्याला काहीच खाता आणि पिता येत नाही, कारण राजा ज्याला ज्याला हात लावी ते सगळे सोन्याचे होई. राजा खूप निराश होतो आणि आपल्या सिंहासनावर जाऊन बसतो. सिंहासनावर बसलेला असताना त्याची मुलगी जी बागेमध्ये खेळायला गेलेली असते ती बागेतून खेळून त्याच्याकडे येते. तो आनंदाच्या भरात तिला घेण्यासाठी हात करतो, परंतु राजा जसा आपल्या मुलीला स्पर्श करतो, स्पर्श केल्याक्षणी राजाची मुलगी ही सोन्याची बनते. आपली मुलगी सोन्याची झाली हे पाहून राजा अतिशय दुःखी होतो. राजा खूप रडतो. त्याची लाडकी मुलगी त्याला मिळालेल्या वरामुळे सोन्याची मूर्ती होऊन बसलेली असते. आपल्या लोभापायी आपण आपल्या मुलीलाही गमावलेले आहे हे त्याच्या लक्षात येते. त्याला आपली चूक कळते, पण आता फार उशीर झालेला असतो. ह्या गोष्टीचे तात्पर्य सांगायचे झाल्यास असे सांगता येईल की कोणत्याही गोष्टीचे अतिलोभ हे वाईटच असते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला गोष्ट? अशाच छोट्या छोट्या आणि इंटरेस्टिंग गोष्टींसाठी आमचा गोष्टी हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन गोष्टींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल.